नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे Learning with Harshad. तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे स्कूटी कशी चालवायची, याच्यावरती मी व्हिडिओ बनवतो आणि मी स्वतः पर्सनल ट्रेनर पण आहे, ज्याच्यामध्ये मी स्कूटी आणि फोर व्हीलर लोकांना चालवायला शिकवतो. तर माझी सगळ्यात जी पॉप्युलर व्हिडिओ होती, बिना सायकल चालवता तुम्ही स्कूटी कशी चालवू शकतात, याच्यावरती तुम्हाला मराठीमध्ये व्हिडिओ पाहिजे होती. तर मी आज तुमच्यासाठी मराठीमध्ये ही व्हिडिओ घेऊन आलो आहे. त्याच्यामध्ये मी तुम्हाला स्कूटी चालवण्याचे चार एकदम सोपे पद्धती शिकवणार आहे आणि तुम्हाला मी अशी एक प्रो टिप देईन की ज्याच्याने तुम्ही डायरेक्ट स्कूटी चालवायला शिकून जाल. चला आपण आपल्या स्कूटीकडे जाऊया. तर मित्रांनो, मी तुम्हाला स्कूटी चालवायला दोन पार्टमध्ये शिकवणार आहे. पहिलं तर मी तुम्हाला बंद गाडीमध्ये काय वॉर्मअप करायचे, तुम्हाला स्कूटी शिकण्यासाठी इझी गेली पाहिजे, तर तुम्हाला काय वॉर्मअप करायचे हे शिकवणार आहे. आणि दुसऱ्या याच्यामध्ये मी तुम्हाला गाडी स्टार्ट करून काय प्रॅक्टिसेस करायचे ते शिकवणार आहे. तर सगळ्यात पहिलं तर मी तुम्हाला हे सांगतो की स्कूटी चालवण्याच्या आधी आपल्याला गरजेचं आहे की आपल्याला स्कूटी हँडल करता आलं पाहिजे किंवा स्कूटीचं वजन, वेट किती आहे हे समजता आलं पाहिजे. तर स्कूटीला आपण सिम्पली ही प्रॅक्टिस करायची आहे. आपल्या पहिल्या दोन्ही हाताने स्कूटीला उचलायची आहे, हा स्टँड रिमूव्ह करायचा आहे आणि स्वतःच्या हाताने बंद गाडीमध्ये तुम्हाला चालवायला स्टार्ट करायचं आहे. याच्याने तुम्हाला काय फायदा होतो, समजा जर तुम्ही स्वतःच्या हाताने जर हे चालवायला सुरू केलात ना की तुम्हाला ह्या हँडलची मुव्हिंग कशी करायची ही समजून जाते. ही एक तुमची बेस्ट वॉर्मअप होईल. याच्यानंतर मी तुम्हाला थोडंसं चालवून दाखवतो. केवढं माहिती आहे का, एक सकाळी मॉर्निंगला तुम्ही आलेत, तुम्ही मॉर्निंगला किंवा इव्हिनिंगला गाडी चालवायला आलेत की मॉर्निंगला एक ते दोन राऊंड तुम्ही असेच मारायचे, स्वतः स्वतःच्या हातानेच मारायचे, स्वतःच्या हातानेच मारायचे. बघा मी कसं मारतोय, मला एकदम इझी जाते. तुमच्या तुम्हाला थोडासा फर्स्ट डे असेल त्यामुळे तुम्हाला हेवी जाईल, पण सेम प्रॅक्टिस तुम्ही करत राहिले की तुम्हाला पण तेवढ्याच इझिली जाईल. ही झाली तुमची फर्स्ट वॉर्मअप. हे जे मी तुम्हाला वॉर्मअप सांगत आहे हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर तुमचं सेकंड वॉर्मअप काय, तुम्हाला गाडीला बसून गाडीवर बसून गाडीला स्वतः पुश करायचं आहे. ती पण एक बेस्ट वॉर्मअप आहे. सिम्पली मी गाडीवरती बसलो, मी स्वतःच्या हिशोबाने ऍडजस्ट झालो, माझा स्टँड रिमूव्ह केला आणि स्वतःची गाडी स्वतःच्या पायाने पुश करतो. हे बघा कशा पद्धतीने मी पुश करतोय, त्याच सेम पद्धतीने तुम्हाला पुश करायचं आहे. जेवढा वेळ तुम्हाला जमेल, जेवढा वेळ तुम्हाला पॉसिबल होईल, स्टार्टिंगचे पंधरा मिनिटं वीस मिनिटं तोपर्यंत ही वॉर्मअप करायची आहे तुम्हाला, ती तुम्हाला खूप इझी पडून जाईल. ही झाली तुमची सेकंड वाली वॉर्मअप. याच्यानंतर तुमची आली थर्ड वाली वॉर्मअप. ती थर्ड वाली वॉर्मअप मी तुम्हाला दाखवतो. तुम्ही गाडीवरती बसलात, तुम्ही तुमच्या हिशोबाने सीट ऍडजस्ट करून घ्या, मागे किंवा पुढे, तुमची जशी हाईट असेल त्या हिशोबाने तुम्ही सीट ऍडजस्ट करून घ्या. आणि त्याच्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये लेफ्ट राईट, कारण की खूप वेळा असं होतं तुम्ही गाडी चालवत असतात, चालवताना कोणी पडत नाही. कसं होतं की गाडी थांबवताना किंवा गाडी स्टार्ट करताना लोक पडतात. तर अचानक थांबवल्यानंतर तुम्ही जेव्हा पाय खालती आणायला जातात त्यावेळेला तुमचा बॅलन्स जातो. तर त्याच्यासाठी ही खूप महत्त्वाची वॉर्मअप आहे.
काय करतं, सिम्पली तुम्ही बसल्यानंतर तुमचे पाय हे बाहेरच्या साईडला काढायचे, पाय असे स्ट्रेट ठेवायचे, हँडल दोन्ही हाताने पकडायचा आणि जेवढा तुम्ही खालती left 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 up, left साईडला घेतला, वरती घेतलं, मग नंतर right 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 up, left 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 up. जेवढी तुमच्या हातामध्ये होल्डिंग कॅपॅसिटी असेल, जेवढं तुम्हाला जमेल तेवढंच, जास्त पण करायचं नाही. पाहिजे असेल तुम्ही तुम्हाला कोणाला तरी मदतीला तुमच्यासोबत घेऊन येऊ शकता, जे करून जेणेकरून ते तुम्हाला मागून प-, पकडून जातील आणि तुमची गाडी पडणार नाही. पण तुम्ही प्रॅक्टिस करा, सिम्पल प्रॅक्टिस आहे, तुम्ही डेली प्रॅक्टिस कराल तर तुम्ही हे शिकून जाल. Right left right left right left. बघा, हे मी सिम्पल करून दाखवलंय. ह्या ज्या प्रॅक्टिस आहेत ह्या तुम्ही डेलीच्या स्टार्टिंगचे तीन किंवा चार दिवस कंटिन्यू जर ही तुम्ही प्रॅक्टिस करत राहिलात ना, तर तुम्हाला स्कूटीमधला समजा की तुम्ही थर्टी पर्सेंट स्कूटीमध्ये काय असतं किंवा स्कूटीचा कसा वेट आहे, कसा हँडलिंग आहे, हे तुम्ही याच्यातच शिकून जाल बिना गाडी स्टार्ट करता. कारण की कसं आहे की काही काही वेळा लोकांना सायकल चालवलेली नसते, त्यामुळे स्कूटी शिकणं किंवा बॅलन्स करणं त्यांना इझी जात नाही. तर ह्या सगळ्या इझी ट्रिक मी तुमच्यासाठी घेऊन आलोय. याच्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे, अं, स्कूटी ॲक्च्युअलमध्ये स्टार्ट करून कशी चालवायची आहे आणि त्याच्यासाठी काय प्रॅक्टिसेस करायचे ते सांगणार आहे. पण त्याच्यासाठी मी तुमच्याकडे एक रि-, रिक्वेस्ट करतो, जर तुम्ही अजून पण माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नसेल केला तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या जास्तीत जास्त मित्रांना सांगा या व्हिडिओबद्दल ज्यांना अजूनपर्यंत स्कूटी चालवता येत नाही. आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. मी माझा इंस्टाग्राम I D नीचे खालती मेन्शन केलं आहे, तर तुम्ही तिकडेही मला मेसेज करू शकता. मी माझा व्हॉट्सअप नंबर पण तिकडे ॲड करणार आहे, तुम्ही मला तिकडेही कॉल नाही तर व्हॉट्सअपवरती मेसेज करू शकता. तर मित्रांनो, मी आता तुम्हाला ही माझी गाडी स्टार्ट करून दाखवणार आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला काय प्रॅक्टिस करायचे हे दाखवणार आहे. तर त्याच्यामध्ये आपण सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची, आपण आपली सेफ्टी ठेवणं गरजेचं आहे. तर आपली सेफ्टी ठेवूनच मी तुम्हाला गाडी स्टार्ट करून कशी प्रॅक्टिस करायची तर ही दाखवणार आहे. तर सगळ्यात सिंपल आधी काय करायचं आहे, तुमची गाडी सिंगल स्टँडला आहे, तिला तुम्हाला घेऊन यायचं डबल स्टँडला. असं उचलून या साईडने तुम्ही ट्राय करा तर तुम्हाला इझिली येऊन जाईल. तुमची गाडी आणली तुम्ही डबल स्टँडवरती. याच्यानंतर काय होतं, डबल स्टँडला आणल्यावरती तुम्हाला एक फायदा होतो, तुमची गाडी जरी स्टार्ट असली तर आपला जो मागचा टायर फिरतो तो हवेतच असतो, तो टायर तुमचा जमिनीला टच नसतो. म्हणजे तुम्ही कितीही ॲक्सेलेटर दिलात तरी तुमची गाडी पुढे जाणार नाही. तुम्ही तुमची गाडी डबल स्टँडला आणणार, गाडीवरती बसायचं आहे. मी गाडीवरती बसलो, गाडीचा चावी स्टार्ट केला. जर तुम्ही माझ्या आधीच्या व्हिडिओ बघितला असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला या कंट्रोल बटन्स, या हे जे ॲक्सेलेटर आहे, हे जे ब्रेक्स आहेत, याच्याबद्दल तुम्हाला पूर्ण माहिती दिलेली आहे. हिंदीमध्ये पण दिलेली आहे आणि मराठीमध्येही दिलेली आहे.
तर तुम्हाला हे बघणं गरजे हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. आणि जर नसेल माहीत तर तुमच्या कोणी ओळखीचे असतील किंवा ज्यांना चालवता येत असेल तुम्ही त्यांच्याकडनं विचारून घ्या की तुमचे हे कंट्रोल बटन्स कसे काम करतात ते. मी तुम्हाला सिम्पली सांगतो, हे तुमचे ॲक्सेलेटर आहे. जेवढा तुम्ही मागे कराल तेवढी तुमची गाडी पुढे जाणार. लेफ्ट साईडला येतो तो तुमचा पाठचा ब्रेक आणि राईट साईडला येतो तुमचा पुढचा ब्रेक. हे तीनच तुमचे मेन आहेत ज्याच्यावरती तुमची स्कूटी चालवणं निर्भर करतं. मी माझ्या गाडीची चावी स्टार्ट केलेली आहे, ब्रेक दाबला, गाडीचा स्टार्टर मारला. गाडीचा स्टार्टर दिल्यानंतर माझी गाडी स्टार्ट झालेली आहे. तुम्ही आवाजावर बघू शकता. तर आपल्याला आता प्रॅक्टिस काय करायची आहे, सिम्पली हा ॲक्सेलेटर द्यायला सुरुवात करायची आहे. त्याच्यानंतर ब्रेक दाबायचा आहे, ॲक्सेलेटर ब्रेक, ॲक्सेलेटर ब्रेक. गाडीच्या आवाजाचा आणि इंजिनच्या आवाजाचा अंदाज घेऊन आपल्याला प्रॅक्टिस करायचं. काय करायचंय, accelerator brake, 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 हळूहळू हळू accelerator brake, accelerator brake, accelerator brake. याच्याने तुम्हाला काय फायदा होतो की तुमची गाडी स्टार्ट तर असणार आहे, तुमच्या गाडीचा जो टायर आहे किंवा जो चाका आहे ती फिरत तर असणार आहे, पण तुमची गाडी पुढे जाणार नाही, पुढे मूव्ह करणार नाही. आणि तुम्हाला या ॲक्सेलेटरचा पण अंदाज घेता येतो आणि ब्रेकचाही अंदाज कर घेता येतो. स्टार्टिंगचे दोन तीन दिवस जर तुम्ही ही प्रॅक्टिस केलात ना तर तुम्हाला ॲक्सेलेटर ब्रेक हे एकदम इझिली समजून जाईल. तुम्ही झोपेतून जरी उठून गाडी चालवायला लागलात तरी तुम्हाला काय ॲक्सेलेटर आहे तो कसा काम करतो आणि काय ब्रेक आहे तो कसा काम करतो हे तुम्हाला पूर्णपणे समजून जाईल. हे मी तुम्हाला सिम्पल प्रॅक्टिस सांगितली, ही पहिल्या दिवशी तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. आणि मी तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टिंगलाच सांगितलं होतं की मी तुम्हाला अशी एक प्रो टिप देईन, त्यांनी तुम्हाला एकदम इझी होऊन जाईल गाडी चालवायला शिकायला. तर त्याच्यासाठी आहे ना आपल्याला गाडी तर पहिली सगळ्यात पहिली तर सिंगल स्टँडवरनं उतरवून घ्यायची घ्यावी लागेल. आणि एक माहिती देतो मी तुम्हाला की ही प्रॅक्टिस करताना तुम्ही कोणाला तरी तुमच्यासोबत घेऊन या. हे ॲक्सेलेटर ब्रेकवाली दोन दिवस प्रॅक्टिस करून झाल्यानंतर कोणाला तरी सोबत घेऊन या, जेणेकरून त्यांना पण अंदाज असेल की तुम्ही शिकत आहेत आणि तुम्ही बरोबर शिकतात की चुकीचे शिकतात, हेही ते तुम्हाला सांगू शकतात. तर तुम्हाला गाडी सिम्पली ही डबल स्टँडवरून रिमूव्ह करायची. मी आता माझी गाडी आहे ती डबल स्टँडवरून रिमूव्ह केले. त्याच्यानंतर ही माझी माझे मिरर आहेत, मिरर्स आहेत हे माझ्या हिशोबाने ॲडजस्ट केलेले आहेत. गाडी स्टार्ट केली, ब्रेक दाबला, गाडी स्टार्ट करून टाकली. आता काय करायचं आहे, पॅनिक व्हायचं नाही, पूर्णपणे मन स्थिर ठेवायचं, आरामात हळूहळू हळूहळू ॲक्सेलेटर द्यायला चालू करायचं. तुम्ही बघू शकता की माझी गाडी मूव्ह करायला लागली, माझी गाडी आहे ना मुवमेंट करायला लागली. आपल्याला जास्त चालवायला जायचं नाही, थोडीशी फक्त गाडीने मुवमेंट केली पाहिजे, ज्याच्याने तुम्हाला गाडीचा हळूहळू ॲक्सेलेटर चालू होईल. सिम्पल मुवमेंट करायला लागली, ब्रेक दाबायचा, मुवमेंट करायला लागली, ब्रेक दाबायचा, मुवमेंट करायला लागली, ब्रेक दाबायचा, मुवमेंट करायला लागली की ब्रेक दाबायचा, मुवमेंट करायला लागली थोडीशी, आपल्याला जास्त पुढे नाही घ्यायचं आहे. ब्रेक ॲक्सेलेटर, ब्रेक ॲक्सेलेटर असं मनातल्या मनात बोलत बोलत ब्रेक Accelerator, accelerator, brake, accelerator. पहिले ॲक्सेलेटर द्यायचा, ॲक्सेलेटर कमी करायचा, ब्रेक दाबायचा, ॲक्सेलेटर द्यायचा, ॲक्सेलेटर कमी करायचा, ब्रेक दाबायचा. एकदम छोटे छोटे स्टेप आहेत. जर तुम्ही स्टार्टिंगचे दोन तीन दिवस किंवा शिकून झाल्यावरती तुम्हाला असा अंदाज येतोय, तर स्वतःच्या स्वतः एकट्यामध्ये जरी ही प्रॅक्टिस केलं तर हळूहळू तुम्ही फक्त स्वतःचा डिस्टन्स वाढवत जायचं आहे, तर हळूहळू तुम्हाला कोणाची गरजही नाही पडणार आणि बिना सायकल चालवता तुम्हाला स्कूटी चालवायला ही एकदम सिम्पल पद्धत आहे. याच्याने तुम्ही आरामात कोणात कुठलाच टेन्शन नाही आणि तुम्ही सेफ्टी सेफली ही गाडी चालवायला शिकू शकतात. आणि मी तुम्हाला जर याच्या रिलेटेड काहीही प्रॉब्लेम येत असेल की तुम्हाला असं नसेल समजत की तुम्हाला अजून दुसरी कुठली व्हिडिओ पाहिजे, तर तुम्ही मला बिंदास कमेंट करून टाका किंवा मला इंस्टाग्रामवरती, व्हॉट्सअपवरती मेसेज करा. आणि तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल आणि जर तुम्हाला माझ्याकडून शिकायचं असेल स्कूटी आणि जर तुम्ही मुंबईमधून असाल, विरार, वसई, नालासोपारामधून, तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती किंवा व्हॉट्सअपवरती मेसेज करा. तर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. त्याच्यामध्ये मी तुम्हाला अजून काहीतरी नवीन व्हिडिओ घेऊन येईन, तीही तुमच्यासाठी. जशी तुमची रिक्वायरमेंट असेल तशी तुम्ही मला कमेंट करा, मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येईन. चला, धन्यवाद. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका फक्त.